नमस्कार, मी Snehalata, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता हिवाळा सुरू आहे आणि हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये सगळ्यांनाच मसालेदार चहा असा खूप आवडतो. मग chaha cha masala घालून जेव्हा चहा आपण करतो त्या सुगंधानेच आपल्याला चहा पिण्याची इच्छा होते. तर आता मी हिवाळा सुरू आहे तर म्हटलं चहा masala करूया. मी करून ठेवला होता आधी, तो आता संपलाय, पुन्हा एकदा करायचा आहे मला. तर मी आता म्हटलं रेसिपी तुमच्यावर शेअर करते. तर मी काय काय तयारी केली ते तुम्हाला दाखवते.
तर चहा मसाल्यासाठी मी इथे सगळं म-, masala तयार करून घेतले. पोहे खाण्याचा जो आपला चमचा असतो त्या पोहे, पोहे खाण्याच्या चमच्याने मी सगळं मोजून घेतले. तर ह्याच चमच्याने मी हे, अ, हिरवी वेलची घेतली आहे दोन चमचे, ती लवंग घेतली आहे मी एक चमचा आणि काळी मिरी एक चमचा घेतली आहे, थोडीशी दालचिनी घेतली आहे. हे बडीशेप आहे, बडीशेप मी दोन चमचे घेतले आणि थोडंसं हे सुंठ घेतले. सुंठ मी फोडून घेतले आहे बघा असं, कारण मिक्सरमध्ये वाटलं गेलं पाहिजे. खलबत्त्यामध्ये मी थोडंसं असं फोडून घेतलं तुकडे करून, मिक्सर खराब होऊ शकतो, कडक असतं सुंठ त्यामुळे. आणि हे आहे जायफळ, जायफळ पण मी अर्धं घेतले, अख्खं घेतले नाही, स्ट्रॉंग होईल त्याचा फ्लेवर म्हणून मी अर्धंच घेतले. त्याचे पण तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे मिक्सरमध्ये चांगलं वाटलं जाईल. पण त्याआधी हे सगळं आपल्याला गरम करून घ्यायचं, म्हणजे भाजून घ्यायचं आहे, जास्त भाजायचं नाही, अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
आणि इथे मी कढई ठेवली आहे, स्टीलची कढई ठेवली आहे आणि गॅस, गॅस एकदम कमी ठेवला आहे मी. तर एक एक मी पदार्थ भाजणार आहे, सगळे एकदम भाजणार नाही आहे. तर सगळ्यात पहिलं मी वेलची घालते. जास्त असं भाजायचं नाही आहे, थोडंसं असं कुरकुरीत होईपर्यंत भाजायचं आहे, कारण masala जास्त वेळ टिकावा यासाठी भाजून घ्यायचं आहे. तुम्ही कच्चा जरी घेतला, ह्याच्यापेक्षा कमी जर masala केलात ना तर कच्चा असंच जरी वाटलात ना तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेतलात तरी चालेल. आता वेलची भाजून झाली आहे, ती मी काढून घेते. आता मी लवंग घेतली आहे, लवंग आणि काळी मिरी मी एकत्र भाजणार आहे. थोडंसं असं वास यायला लागला ना भाजताना की ती लगेच काढून घ्यायची आहे. आता ही माझी लवंग आणि काळी मिरी भाजून झाली आहे, मी आता काढून घेते. आता बडीशेपसुद्धा मी भाजून घेते. बडीशेप झाली आहे भाजून, लगेच झाली, भांडं खूप तापलं आहे ना, आता हे काढून घेते मी. आता मी दालचिनी घेतली, दालचिनीचे छोटे छोटे तुकडे केलेत आणि हे जायफळ आहे, जायफळसुद्धा घेते. आता जायफळ आणि दालचिनीसुद्धा भाजून झाले. आता मी सुंठ भाजून घेते. सुंठ असा फोडून घेतला ना की छान असं भाजलं जाईल आणि मिक्सरला सुद्धा फिरवता येतो तो व्यवस्थित. आणि मी सुंठ आधी फिरवून घेणार आहे मिक्सरला, म्हणजे त्याच्याशिवाय व्यवस्थित पावडर होईल आणि त्यानंतर सगळे मसाले घालते. म्हणजे ते तर सगळ्यात आधी मी हे सुंठ वाटून घेणार आहे, तर त्याच्या आधी पावडर करून घेते. आणि आता हे बघा, हे सुंठ असं जरा बारीक करून घेतले, बाकीचे मसाले मी आता त्यामध्ये घालते.
आणि आता मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर हा masala आता तयार आहे आपला. मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक झाला आहे बघा, छान पावडर झाली आहे. आणि हा masala आता एका बरणीमध्ये भरून ठेवायचा की आपल्याला चहामध्ये रोजचा masala वापरता येईल. हा masala जर तुम्ही दोन कप चहामध्ये असं पाव चमचा जरी masala घातला ना तरी आपला चहा खूप सुगंधित आणि छान फ्लेवर येईल, सुगंधित होईल चहा. तर तुम्ही करून बघा हिवाळ्यामध्ये असं चहा. आणि यामध्ये बाकीचे ग-, मसाले जे लवंग आणि काळी मिरी घातली आहे त्यामुळे आपल्याला सर्दी खोकल्याला त्रास होणार नाही, त्यापासून आराम मिळेल. तर तुम्ही असं करून बघा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.